तिला किती कालपासून दोन दिवसापासून सांगतो ही सोयाबीन एका गोणीत भर एक नाही या अर्ध्या अर्ध्या करून ठेवल्या. ही अर्धी ती अर्धी आता मार्केटला न्यायची आहे मला. तर आता ती काय करू राहिली आणि काय नाही कामाचा पत्ता नाही. कुठे गेली? आली का?
काय हो, काय करते?
अहो, काय या गोण्या अर्ध्या अर्ध्या करून ठेवल्या मार्केटला न्यायच्या का काय तू परत म्हणती या असं झालं हं?
अहो नाही नाही. या काय आता हे काढा ना हा कागद या गोण्या फुल भरून घेऊ ना आपण.
नाही नाही या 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 असं वेगळ्या वेगळ्या काल केल्या या? अर्ध्या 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 गोण्या करून ठेवल्या मी एक तासापासून वाट पाहतो हा काय मैत्रीण न नुसतं आता का खायचं आणि बाहेर हिंडायचं ये, हा लगेच आवडतं लवकर हा कोणता हा काय हा कागद काढतो आणि लगेच आता या गोण्या भरून घेऊ मार्केटला जायचंय आणि नाही नाही हिंडू नको आता इकडे तिकडे आता हे का का मी मी आता काय किरकोळ कामाला जातोय ट्रॅक्टरचं काम आहे ते पाहावं लागत मला पाहायचा हा?
अहो मा मैत्रिणीकडे गेले होते तिला दिवसांनी आली ना म्हणून. नाही नाही या काय लगेच मी आवरून घेते ना ये. हा कागद काढा बरं तुम्ही. या कागद काढा ना. हा. आणि तुम्ही इकडं तिकडं बोंबला दिंडा ते दवा नाही काय आहे ना? तुम्ही तुम्ही मी नाही तुम्ही इंडा ते दवा. हा. हा ना?
मग आता ड्रायव्हर पाहावं लागेल ते आता कवर माग
मग आता हे गोण्या भरायचं माझं काम आहे का? सांगा मला.
मग आता तुझंच काम आहे हळूहळू सकाळचे दहा गोण्या भरल्या असत्या ते काय सोपं आहे का ट्रॅक्टर चालवणं
अहो त्या टोकऱ्या मला उचलती नाही. नाही नाही काय नाही अजून मस्त तरुण आहे तुम्ही तुम्ही चालवा नका ठेवू कोणी.
नाही नाही ते ड्रायव्हर ठेवा लागेल हे पाहायचं ते मळ्यातलं पाहायचं ट्रॅक्टर मग ड्रायव्हर पाहतो डा
मग तुम्ही आता ड्रायव्हर पाहू राहिले का? काय बाई तुम्हाला तुमच्याच्याने काहीच वय ना आता खरं.
नाही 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 ट्रॅक्टरवर ड्रायव्हरच पाहावं लागेल आता मग
हा? हा ना? बरं मग पाशाल ना तर चांगला तरुण ड्रायव्हर ठेवा. नाही तर मग तो म्हणशील मा कंबार दुखत आणि माझ्याने नाही होत आता.
नाही नाही चांगला ड्रायव्हर पाहतो चांगला ड्रायव्हर पाहतो ते काही नाही या आता आवरून घेऊ आणि लगेच मी त्या फोन करतो नाही तर जाऊन येतो ड्रायव्हरकडे पाहतो आहे ना आहे ना तो बाबूराव आहे पाहतो त्याला विचारून घेतो का काय.
म्हणजे तो काहीच काम नाही करणार. हा मग तेच तर. तेच ना मग. हा. हा हा आहे का तुमच्या ओळखीचा कोणी? हा हा. बाबराव?
हा
हा तो त्या शिरप्याच्या ट्रॅक्टर होता तो?
हा तो जरा आत्रबच आहे पण पाहू नका मग ड्रायव्हर मिळते नाही दुसरी
हा असं. मरू द्या नाही तर त्याला नका सांगू बाई. नका. मला काही चांगलं वाटत नाही ते.
नाही नाही आहे ते जरा हे पण ड्रायव्हर मिळते नाही ना
त्याच्यापेक्षा तुम्ही चांगलं करीत आहे चालवीत आहे.
आहे ना मी तर करतोच चांगलं पण ते आता काय करणार आहे हे थकलो ना करू करू हा हा पाहतो ड्रायव्हर मी लगेच येतो मी ड्रायव्हर पाहून हा.
मग? हा. मग पाहतेच काय. मग जावा पटक्यान वा. लवकर या मी जवळ ये कागद काढून ठेवते हा.
हा लगेच लगेच आला आता त्यांनी कुठे भेटेल राव.
हा. काय तुम्ही या माणसाला? म्हणून माझ्याने होत नाही आता. ट्रॅक्टर ट्रॅक्टर चालवायचा का लय कठीण आहे का? उगाच फुलट फुकट त्या ट्रॅक्टरवाल्याला पैसे जायचे फालतू. मला येत असत तर मी चालवला असता पण मला येत नाही ना. रिकामे पैसे द्यायचे.
आता बाबूरावच्या घरी जाऊन पाहतो त्याला ड्रायव्हर मग आपल्या डोक्याला आता लई जाम झालो मी काम करून करून थकलो फार
ए बाकुळे अरे आता आपल्याला तर पैशाची लय गरज होती काय करावं आता अरे ते शेतकऱ्या काढून टाकलं ना पाय आता रात्री फोन करू सांगितलं म्हणून येऊच नको म्हणून
बोला ना आणि तुम्ही कामाला कोण नाही गेले आज कधी आणि मग आता आपला पगार नाही अजून काही नाही पगार घेतलेला काढ ना म्हणा
हा ना. त्याला तर म्हणलं होतं पगार दे- दे मग कार्ड मारला पण तो म्हणा नाही नाही, तुला पगार देईल म्हणा हप्त्या ना पण आता येऊ नको ना कामाला
हा कस काय मी येते चला त्याला म्हण माझा हिशोब कर म्हणा
नको आता कुठं घेत बसती मरू दे पाहू आता एक दोन दिवसानं
मग अहो, एवढा आता पंधरा दिवस जायचे अजून
ए क- ज्याला काम करायचं ना कुठे काम मिळाल्यावर येईल आपण मरू दे
का असं हातचं सोडायचं आणि पायते माग लागायचं का मग हातचं काम सोडून द्यायचं आणि काय कारण का काम सोडायचं
मग आता काय करू मग काय नाही मी ट्रॅक्टर घेऊन गेलो या वावरामध्ये त्याच्या आणि डिझेल संपलं होतं त्याला फोन करून सांगितलं मग सांगितलं मग आता याला काय राग यायचा का मी फक्त असं झाडाखाली झोपून राहिलो तो बरं तू आलास का बरं नाही घरी
हा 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 आणि मग हा, मग बरोबर आहे ना
मग फोन करून सांगितलं मी केव्हा जाऊ त्याच्या मळ्यात
असं थोडं राहतं मग आता काम पेट्रोल संपलं मग तुम्ही काय झोपा घ्याशाल का हम्म, बरोबर काढलं मग त्यानं आणि असं दुसरी चिंता करा मग नाही का
मग मी घेतलं झोपून झाडाखाली मरू दे म्हटलं हा. काय नाही लोकांचं किती पुढे पुढे केलं ना लोकांना नावावर उपकार नाही जरा हा
हा खायचं काय मग घरात
खाता येईल काहीतरी मग आता काय करणार आणील रात्र खाऊ उकडून मग आता काय करते आणि मग त्याला काय करणार आहे?
रताळा भागन का ते तुम्हीच खा मला तर आवडत नाही तुम्हाला माहिती आहे रताळ
हा हा तुला काय व्हायचं आहे अं, गोळा
तुम्हाला आता काम नाही ना माझ्या संग चला निंदायला दोनशे रुपये रोज भेट अहो दोनशे रुपये रोज आहे आणि मग दोघा मग चारशे रुपये रोज चालेल चला माझ्या संग कामाला आ- झोपा नाही म्हणजे घरी काय झोपा काढायची आहे काय हा निंदायला चला मी सांगून येते त्याला ते सरपंचाच्या वावरात जाऊ आता सरपंचाच्या वावरात निंदायचंय तिथं जाऊ नाही तर मग सावकाराकडे जा त्याला रात्री पाणी भरायचंय गावाला सावकाराला ते रात्रीच माणूस पाहत होता
कुठे हा वय जाय वय मग काय निघायचं काम तिथे काय मला काही डोकं लायती हा वय नाही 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 वय मी झोप झोप जर वय मरू दे जाय. हा वय. काय काय बाकुळे यार वाटणार करे काय कोणला आयला रात्रीचं नको ना मला काम देऊ ब्या वाटत आहे मला
काऊन तिथं काय वाघ येते काय?
आणि बघ मग तू येशील का जोडी हा जोडी येत असेल चाल मग
नाही नाही मी नाही येणार म्हणजे मी मी दिवसभर निंदायला जाऊन रात्री तुमच्या येऊ काय पाणी भरायला
हा, मग त्याला काय करणार आहे मी रात्रीच नाही जाणार कुठे
तुम्हाला काम पाहावं लागन
नाही नाही रात्री मी तो आकच येणार दिवसा मी दुसरे कुठे करील पण संध्याकाळी तो आकच काम धंदा मग आलं तर जाईल ना
काय करीन आणि मग काऊन जाईना कामावर मग जा ना मी सांगते ना मला का
कधीच्या दिवस एकच दिवस घरी राहिलोय तरी तुला सहन व्हाय ना मी आणि तुला काय आयतं खाऊ घालावा घालू वाटा ना
हा अहो इथं मिनटा मिनटाच पडतो तुम्ही अख्खा दिवसभर राहू राहिले का मग
हा मिनटा मिनटाचं पडलं भेटेल मला उद्या बिद्या काम मग जाईल उद्यापासून
मागाई कुठे चालली एक दिवस गेला म्हणजे किती मोठा खर्च होतो.
ए भाऊ खायला नको देऊ आजचे दिवस बस संपला विचार मी वाटलं तर तू काय घेऊ मग आता काय करणार आहे?
हाय का? तुम्ही का हा आता वाढून देवाला वाढून
हा काही नको देऊ जाय
काम पा तसं होणार नाही घरी राहायचं
आता बळच बळच जाऊ विचारायला काम द्या म्हणून
मग कोणाला म्हणायचं बा मला काम दे चालतं
येईल कोणाला घरी जाते आपल्या जवळ मरू दे
चला आता की नाही बाबूरावचं घर आलं जवळ ओ
मिस्त्री जाता का जाता का?
नको रे ते नको मरू दे हा राम राम का
राम राम बाबूराव ते आपल्याला ट्रॅक्टर ट्रॅक्टरवर ड्रायव्हर लागतो ट्रॅक्टरवर ड्रायव्हर.
या घ्या ना हा हा आहे.
ड्रायव्हर आहे ना
हा मी असं समजलं का शिरप्याचं काम सोडलं म्हणजे
हा शेरपच काम सोडलं मी हो हो
असं ना मग
पाहिलं का साऱ्या गावात माहिती होत
पाय बरं तुला फक्त दम काढ तू तू दमच काढीत नाही मा काय गिरायक होऊन येते आहे
नाही नाही.
हा ना हा घ्या पेमेंट पाणी पाठ
मी नाही जात लोक आहे बळच जरा ठेव जरा तर मा काम तसं आहे म्हणून मला बळच बोलायला येतं घरी
काम सोड नका आता.
बरं आजपासून लगेच आहे कामावर हा
हा हा. आजच लगेच का बरं काय महिना द्यायचं बोला बरं
काय काय शिरपेकडे किती वाजता
शिरपे चाळीस हजार रुपये होता
नाही नाही एवढा काय चाळीस हजार नाही नाही
का उपयोग होता अरे बाई
हो बा.
हं?
तुम्हाला कामाला जायचंय का नाही
नाही नाही एवढा नाही वीस हजार रुपये महिना वीस
बर बरं मग काय द्यायचं तुम्ही नाही पाहिलं का
तिकडे बाराच होता ना
हा.
नाही नाही गप्पा
काय तुम्ही
नाही
अरे का
अगं मला माहित नाही का
नाही नाही पण आ- आमच्याकडे ट्रॅक्टरला कायम काम आहे
नका तो डिस्को मध्ये हा पाहिलं ना कंबर थडकत आहे रोज
नाही नाही काही नाही वय काही नाही अजून.
दिवसाय करायचं रात्री एक लोक काय बसून जाते का
हा, अहो काय म्हणजे रात्रीच नाही येणार ते हं?
नाही नाही रात्री रात्री तर उन्हाळ्यात फक्त
रात्री तरी ऐकणार भाऊ तेव्हा.
नांगट काढ लागते मग तुम्हाला बी कळत नाही का कामाचा मोसम राहतो.
नागरट नागरट उन्हाळ्यात फक्त द- बाकीचं मग दिवसा हा हा नाही नाही वीस लय जेवण खाऊन देऊन
बरे बाय वीस हजार रुपये महिना द्यायचा का बरं पंचवीस द्या आता तो काम पा मावले अहो काम तर पा हा
नंबर
नाही खाऊन
जेव खाऊ जेव खाऊ जेव खाऊ राहू दे ना
बर बर
हा
कायला धान्य वाया घालती
हा चालेल चालेल
चल जेवण खाऊन देतो पण हा नाही नाही वीस हजार
पंचवीस हजार हा? हा नाही हो मग मग नका जाऊ दे. मग मला
हा
अहो
सरपंच बोलित
काय?
काका त्यांचं काम लय चोख आहे कामाला लय भारी माणूस आहे.
हा. मी एकदा बी लागले तुला माहिती ना हाय गे राहते मावाली
हा थांबत नाही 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 अजिबात
नाही नाही
हा
लगे कडाला आणि ते लागूच तर थांबतच नाही ते.
हा.
नाही का काढायला
हा.
एंडच एंडच
हा
असं ना
इकडून लावला का तिकडेच काढायचं
तसं आहे.
बरं
हा
तुम्ही लगे हमखास पाहिजे अशा घरी आणून का हो?
मग
हा हा
चालेल चालेल चाल मग
असं आहे
हा लगेच
चाल हा
लगेच येऊन जा.
मग डबा काय देऊ नका आता आता
हा.
नाही नाही
त्यांच्याकडे मी मी संध्याकाळी येईल बरं का
हा जा.
हा ल- लगेच ते गोठ्यावर आहे तिथं हा चालेल ठीक आहे लवकर ये.
बरं येतोय तुमच्या गोट्या येतो हो. या हा
लगेच पाठवते मी
बरं पाय बरं तुम्ही डोकं लायत होती पंचवीस हजार रुपये महिना हा, खाऊ पिऊ परत अरे मी तुला माहिती ना मग तुला गाडी बरं जमली का आणि म्हणे निंदायला चला दोनशे येतील हे?
पंचवीस हजार महिना पहिलं तर बाराच होता तुम्हाला काम सोडल्यास फायदा बरं जा मग हा ना मी म्हणलं नाही बाई खरंच लयच कामाची बरं मग कधी येशाल घरी
काही डोकं लायची तुला याची बरं आता आता मी संध्याकाळी कंप्लेंट आठला येईल आणि बाय भाजी बी चांगली बनवून ठेवू हा
हा चालेल जा मग. हा आता खाऊन पिऊन या, संध्याकाळी जेवून या ना हा माया पडते करेन मी कांदे चटणी हा जा मग
तिकडूनच बर बर चालेल चालेल बरं आता मी टाकू ठेवू बाबाला हा थंडी गारठ्याचं हा
हा हा आता दमून येशाल ना जा.
भाजीला नाही आता पाणी पाजते. चारा नाही टाकले.
ए पायल काय करू राहिली
काही नाही याला पाणी पाणी पाजते ना वासराला.
हा का तुला ड्युटी दिली काय कर तो आई बाप कुठे गेले
हा. ते गेली वावरात.
हा का दोनच वासर आहे बा.
हा. हा तुम्ही.
कुठं चालले
मी ते यायच्यात चालले काम नाही आज काम नव्हतं पण म्हटलं चला ते आलते ते घरी सांगायला ते म्हणे येवा ट्रॅक्टर ड्रायव्हर लागत आहे म्हटलं बरं तेवढे खर्च आहे.
काम काम नव्हतं का हा मग पहिलं सोडलं का काम काऊन
हा ते शिरपाच काम दिलं सोडून काय त्याला प- आपल्याला परवडत नाही त्याच्याकडे हा. तो बरं चाललंय
हा बरं चाललं
काही लग्न बिग्न तयार काही आहे की नाही
पाहू आता
काही लाडू खाऊ तर घाला बाबाला
आता मम्मी पप्पा पाहतील ना आता मी काय सांगू
काय मम्मी पप्पा ताय बापा तर काळजीच नाही अजिबात हा?
बरं आहे ना काय करायचं लोकांच्या जाऊन
जर मग मग गेला तर म्हणता आई बापाला ते बाबराव भेटले ते म्हणा ते म्हणते का कवा लाडू खाऊ घालते म्हणा हा?
हो सांगेल हो सांगेल ना हो
देशाल ना हा हा मग तेच कारण मला आहे ना लय तिचा वरून लागणार तर लाडूच खाईल नाही
काऊन लग्न नाही झाले का गावात
झाले पण मी कसं बळच जात नाही कोणाच्या लग्नाला
मग तुम्ही करा ना दुसरं लग्न
अच्छा अच्छा आता माझ लग्नात मी जेव का
हा येईल ना मग तुम्हाला लाडू मग हाताने खाऊ घालेल हा?
खरंच बरं चालेल मग तू इच्छा असेल तर मग करतो मग पण आपण पण पण अगं पण पहिली वयल मला लग्न
खरंच करता का काय? मग तेच म्हणलं खरंच करता काय
नाही ना मग काल त्या लाडूसाठी कुठं डबल ते करते आपण आता ऐक ना नाही तर मग कर ना माझ बरोबर लग्न काय
मग तेच तर म्हणलं काय हो मी नाही करत का मी तुमची बायको आहे ना
असं नाही तुला काय करायचं तिकडे राहील तुला इकडे होतो ना मी आता आता पंचवीस झाला आहे मग खाली असेल लाडू आपण काय लाडू खायला काय अर्धा पगार त्याच्या कधी ना अर्धा पगार तुला सांभाळतो
नाही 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 मला नाही करत लोक काय म्हणतील हा अहो मला नाही करायचं लग्न मला शिकायचंय अजून
हा, काय शिकवणार काय करणार तुम्हाला माहिती कुणी खाऊन घेईल लाडू बाय असं म्हणता म्हणता शिकता शिकता ना कुणी लाडू खाऊन घेतं
मला नोकरी करायची अहो पण असं मात्र सांग करू का
तुला म्हातार वाटत का मी तूच सांग जाऊ दे
मी पा कशी मला जवान पोरग पाहिजे
मला अजून मी आहे ना लग्न केलंय पण मा बायकोला पोरस्वरच नाही हा, ते चालेल ना मग
मग मी देऊ का? नाही नाही मी पा कशी अहो, मला जवान पोरग पाहिजे एखादं असं चांगलं चिकन
अगं मी जेवणच आहे ना त्याला काय एरडाय केलं काळे केस केलं मस्त व्हायची
कसं कसं पण याचं काय
असं काय म्हणजे काय वाटत तुला
ते वय पण किती दिसते असं ऐका मला असं एक चांगलं चिकन असं हायटेड पा बॉडी बिल्डर माझी तब्येत पा कशी असं चांगलं चोपडं पा
अगं काय नाही पंचवीस हं. माझ्या तुझी तब्येत बारीक करतो मी बरोबर तू माग एकदा ये.
मी नाही येत नाही नाही मला असं चिकन पोरा पाहिजे बरं तुम्ही इथून निघून चावू नका तुम्ही माझे काम पडले
काय काय माझ्या इच्छा झाली ते म्हणलं मी म्हणलं तू देशील लाडू खायला हा? पडला असं एक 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 एक
तुम्ही पोरगा ना चिकन पाहून मग मी लाडू खाऊ घालते तुम्हाला हा हाय का पोरग तुमच्या नजर निघा इथं इथं बसले लाडू खा नाही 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 निघा नाही नाही हो सोडा कोणी पाहिलं सोडा ना मा माझे मम्मी पप्पा येतील ना जा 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 नाही नाही तुमची बायको बिको पाहिजे जा.
खरंच खरंच सांग ना हा? देशील खरं हे ऐक कोण कोणी इकडे पाहिजे आपण जगाय ना हा त्याला काय दिसत नको खरं दे- देशील देशील ना
नाही नाही जा
ला- लाडू देशील ना
अहो कामा जा काम पा हो जा ते बायको पोरा असून दुसऱ्याच्या माग लागतो त्याची वय काय माझी वय काय जाऊ दे मला चारा पाणी करायचं आहे वासराला चारा पाणी करून घेते एकदा आता.
बरं चालेल येतो परत संध्याकाळी हा
सगळ्यांनी ड्रायव्हर येईन तिला सांगावं इथं आटपलं का नाही अजून तर काहीच आटपेल दिसत नाही इथं हा?
आले का?
आलो ना हा भेटला ना तू बाबूराव
भेटला का ड्रायव्हर? बाबूराव बर
हा त्यालाच सांगितलं मग आता ड्रायव्हरच भेटा ना ड्रायव्हर आहे ते लई हे हा.
हा हा बरं आहे चला बाब्या अं, बाबूराव तर बाबूराव
असं ना कामावर हा ट्रॅक्टर आहे. और हा आलं बरं का हा
राम राम आले का बर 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 लगेच आता इकडे आहे ना कांद्याचं रान तयार करायचे नांगरून टाकायचं रोटरी मारायची मंडळी हा
हा. बर या कोण आहे तुमच्या नाही असं या कोण आहे या असं.
मंडळी इकडं लांबून पाय ना बाबा काय
नाही तसं नाही. काय होतं ओळख नाही ना मावाली मी आलो तुमच्याकडे कामाला ट्रॅक्टरवर
ओळख होईल ना मग आता
हा ना बरं झालं
हा लक्ष राहू द्या माग हा
अरे
तुमचीच वाट पाहत होता
हा काय हा, बरं बरं
हम्म.
तुमचंच नाव आहे ना बाब्या
हा
बाबराव बाबराव बाबा रे बाबराव बाबराव.
बा बाबूराव हा ते शॉर्टकट
हा
हा
मध्ये हा मग तुम्हाला बाब्या म्हणलं चालेल ना?
बाबूच म्हणते हा
हा मग मग
हा म्हणा ना
मग आता
काय काय म्हणलं तर काय वाटणार नाही.
हा हा कसं बाबूराव लय मोठं आहे ना
हा
हम्म.
बाबूराव
बागा पटकन म्हणता येतं ना
हा बाबू
हा हा म्हणून म्हणले बाब्या बर ए बाब्या जाय तिकडं आता ते तिकडं ये घालून
हा. म्हणा तुम्ही म्हणा तुम्ही मग काय नाही. हा. हा. ये इकडं आता
हा
हा
जाय तिकडं आणि ये इकडं आता हा चला
टाकेल तुला काय आहे, काय नाही नवीन ट्रॅक्टर आहे
हो या बाब्याला सगळं दाखवून द्या ट्रॅक्टरचं हा जाय रे बाब्या
हा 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 मग चल जातो मी चल हे बा ट्रॅक्टर नावाची नीट गिअर बिअर टाकायचे व्यवस्थित तेल पाणी कम्प्लीट हा.
हा हा बरं आई पाणी कधी बदलेले
ऑइल पाणी आता महिना झाला बदलून हा आता हे बा फन सोडायचे आणि प्लाव जोडायचे टाकी फुल आहे हा पॅक आहे.
बर हा बरं टाकी पॅक आहे का हा नाही नाही मी काय म्हणतो डिझेल टाकी पॅक आहे ना हा संध्याकाळी परत पुरेल ना फोन करायची काही गरज नाही ना?
एकदम कम्प्लीट पुरण नाही नाही काय काहीच गरज नाही अजिबात नाही हा चावी चावी ती तिकडे पण हा या वरतील्या वरल्या वरल्या नाही खाल्लं जा जा हा.
हा मग ते बरं द्या चावी द्या द्या चावी चल बरं कोणत्या राहणार जायचं पाहिजे सांगा खाल्ल्या का वरल्या खाल्ला वावर जड जाईल बरं का खरे खाल्लं वावर आहे ना तुमचं मला माहिती लय गाबाळा जायला कमी कमी अर्धा तास लागेल
हा. ते लागू दे बाबा काय तेल लागेल याच्या पलकड काय ते हा.
नाही तेल लावायचं पण टायर सुद्धा घसरेल त्याला घसरा जास्त होईल
हा जाऊ दे आता काय चावी तिकडे पण हा.
हा बर चालेल तर नाही दिवसभर बर चालेल ओके.
नाही आता मी चाललो गावात मला गावात काम आहे थोडं सामान आणायचं आहे घरचं असं येऊ का आणि जाऊ दे मग.
चालेल हा तुम्ही टेन्शन नका घेऊ खाल्लं वावर काढल्याशिवाय येणारच नाही हा?
हा. चालेल चालेल हा लगेच लगेच हा.
पण डबा घेऊ पाठवा मालकीन बाईला चला आता मालक गेला गाडचा टाकी पॅक आहे टेन्शन नाही आता त्याला सांगितलं खाल्लं राहतो आलं जडीपच जाणार आहे काढायला तो म्हणे जाऊ दे जवळ दे मला डिझेल मग आपल्याला काय फरक पडत आहे काढून घ्यायचं आणि निघून यायचं मरोज पंचवीस हजार महिना घ्यायचा आपल्याला का फुकट घ्यायचं.
बाई या ड्रायव्हरला दाखवून दिलं का नाही याने ट्रॅक्टरचं कोणत्या वावरात जायला सांगितलं काय नु येत आलं ट्रॅक्टरवर बसले.
नाही बाबा काय करतो तू अजून इकडं?
हा? अहो तुमच्या नवऱ्याने सांगितलं खाल्लं वावर नागरू म्हणून पहिल्यांदा अहो ते खाल्लं वावर इतकं जड जाते मी मागतोच ट्रॅक्टर हाकला होता बा
हा तुम्ही का पाहिलं खायला वावर
मग अ- पा मला माहिती म्हणजे मी काय गावातलंच का काही तुमच्या राहणं किती आवड आहे मला माहिती ना खाल्लं राहणं राहण आहे ना ते इतकं जड जाते आणि तुम्हाला सांगतो इतकं गबाळ त्या रानात खाल्या रानामध्ये अहो दोन वाजायला तेव्हा मी त्या तुमचा ट्रॅक्टर जुना होता बा जुना ट्रॅक्टर होता होता का नव्हता तो ट्रॅक्टर मा दिलता माक नागरायला अहो नागर टेकत नसत तर गबाळ गुतायचं लई
हा हा. हा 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 कोणत्या तुम्ही का पाहिलं हा हा हा. हा बरोबर अहो मग ते काढायसाठी तुम्हाला त्यांना म्हणले लवकर पहा ना एखादा गडी ते म्हणे त्या बाबराला पाहतो तो आहे ना लय भारी काढितोय म्हणे लगेच वावर असे मोकळेच करतो फणून फणून एकदम नांगर आहे ना हा म्हणले मग या घेऊन लवकर हा ना मग जा मग घेऊन हा हा.
नाही नाही पलटी म्हणजे पलटी देतोय मी हा हा खालूनच घालतो डायरेक्ट वाट्टा म्हणजे वाट्टाच देतो करून डायरेक्ट वावराचा हा पण ये नेमकं काय आता काय करतो जेवणच करून जातो गेलो का मग रात्रीचे आठ वाजून ते नऊ वाजू आहे की नाही
हा का हा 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 मग आता तुम्ही अं, जाती नाही का लगेच?
म्हणजे तुम्हाला चक्कर होणार नाही ना डबा आणून द्यायचा आणि खाल्लं रान किती लांब आहे माहिती आहे ना तुमचा तर दमच होईल पुरावं तिकडं व्यवस्थित
हा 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 अहो तरी मी जात राहते खालच्या रानामध्ये मग जमीन आहे आता ती काय पडीत ठेवता येते का मग मग तेच ना असं हा मग चला घ्या खाऊन दोन चार घास आणि मग जा मग.
मग ते जावंच लागेल आता तुमची जमीन आहे नाही ना नाही ते काय करावंच लागेल ना तुम्हाला मग बरं त्याच्या जेवायला तुम्ही चला पो म्हणजे मग बिलागलं का बि- एकदा बिलागलं का मग मी मग हाय घ्यायच नाही
हा हा पार गाबाळ काठा नेराशी काढा बरं का
अहो तुला एक काढ दिसणार नाही तुम्हाला नाही नाही.
नाही तर मग इडं ठेवशाल तिकडे ठेवशाल असं नका करू इड फण लावशाल आणि तिकडे दुसरीकडे लावणारच नाही असं नको हा पार काढून घ्या सगळं हा.
नाही नाही. नाही बरं मी काय आहे का ना हं, का हो?
हा.
तु- तुमच्या नवराच आहे ना
हा
मग तुम्ही एवढं जेवण दिसतंय आणि तो माणूस का बरं असं म्हातारा दिसतो एवढं
कुठं म्हातारा आहे ते त्यांचे दात लवकर पडले मग
अहो पण तुमचा तसं जोडा पाहिला कसा गोडा बैल दिसतो ना आणि मग अहो काय बोल काय बोला ते मालकीन आपल्याला नाही पटत हे असं अहो माणसाना कसं जवान नवरा पाहिजे आणि मग
हा तुम्हाला काय करायचंय तेवढ्याशी हा हा का पण आम्ही एकमेकांना पटतोय ना, तुम्हाला काय गरज आहे तेवढ्याची हा मग
हा काय तर मग मा म्हणणं असं होतं आता मी राहिलोच आहे ना ट्रॅक्टरवर तुमच्या हं?
हा हा हं.
तर मग आता मी एकच खाऊन पिऊन तुमच्याकडे आहे.
हा मग काय करू
हा मग आपण काय करू
हा
गुचगुचू गुचगुच करू ना
काय कामावर राहायचंय का नाही मानावऱ्याला जर माहीत झालं तर तुम्हाला माहित नाही बाई तो लय डेंजर आहे
म्हणजे अहो तुम्ही मा काम तर पा कसा करतो ते
काय मग जा ना तिकडे वावरात करा ना इकडं काय काय
मग तुम्ही याच्यात ते पाहायला कसा करतोय ते बरं मी काय तो मालकी तुम्ही खाली बसा खा- खाली बसा ना.
हा हो हात नका धरू.
हा?
असंच करीत आहे तुम्ही.
अहो जेवून घ्या ना जायचं हा.
हा जेवायचंच आहे, जेवायचंच आहे. बसत का तुम्ही अहो मला एक तुम्हाला म्हणायचं होतं ऐका ना नाही नाही आज या पाय ना नवरा आहे तुमचा आज तुम्हाला शोभत नाही खरंच शोभत नाही कारण कसं आहे बा बरं किती दिवस जगाला हा माणूस सांगा याच्या मुखात दात नाही राहिले याचे सगळे केस डवळे झाले सगळे म्हणजे याच्यानं काय होत असं सांगा बरं.
काय? हा. हं. हा का? हा. मग तुम्ही काय मारून टाकाय निघाले का त्याला?
नाही होत असं नाही बरं किती दिवस बरं तुमच्या त्याच्याजवळ तो किती दिवस किती दिवस राहील सांगा आज तुम्ही एवढे जवान बाई हं?
मग?
बरं तो जर तो तो म्हणतो आतापर्यंत हाकीतच होता ट्रॅक्टर हा
हा अहो ते ना आतापर्यंत तेच करीत होते.
हा
मग ते म्हणते एडून पार जाम झालो मी.
पहा बरं मग तुम्ही सांगा जर झोपल्या उठत असेल का तो सांगा बरं हं?
माझ्याने होतच नाही आता. नाही ना ज- अहो, जागच येत नाही त्यांना.
आणि सांगा मग तुम्ही कसे दिवस काढायचे
हा थोडं वय जास्तच आहे त्यांच्यावालं.
आणि मग
हा मग आता पण आता करत्या काय? कोणाला सांगा त्या बाबू बाब्या? कोणाला सांगू आता? हं? सांगा बरं. आता हे दुःख काय लोकांना सांगत बसू का? आई बापाने थोडा वयस्करच पाहून दिला आता काय कर हा हा.
पण एव्हा मी ट्रॅक्टर हाकीतोय तुम्हाला सांगा दादा पण माझी बायको एवढी हायटेड आहे पण मला जावा म्हणजे तेव्हा मी उठतो हा.
हा. हा ना? का आला?
म्हणजे आंघोळीला पाण्याला चहा पाण्याला हा, जेव्हा मला लागला ना तेव्हा मी घेत राहतो हा लय उंच आहे हा.
हा हा. तुमची बायको लय उंच आहे हो. तिने एकच काढा बुट्टा नवरा केला.
सांगा बरं मग तुम्हीच विचार करा बरं पण तिला माहिती काही कमीच नाही ना आपल्या नवऱ्यापासून
बाई. ते पटला कस काय पण तिला?
आता पटला पाहिजे तो देवाने जोडा लावेले आज थोडंच राहत हा मग.
हा हा. हा म्हणजे त्या वयात तुम्ही भारी दिसत आहात हा? आता तुमचा दात पडला का?
आता फक्त एकच पडला हा
हा? हा आता केस पिकले तुमचे.
हा मग आता थोडं थोडं आता पिकायला लागले ना तर मग मला काय माहिती माहिती का आपण आहे ना पाय तुझी इच्छा काय असेल ते हो, असं बाकी दुसरं नाही काही
बरोबर. हं, हं. हा आता माझी इच्छा ना तुम्हाला बाबू बाबराव आता हाय तसं ते म्हातारच आहे थोडं पण आता लोक मला नाव ठेवतील ना हो.
हं. हो काहीच नाही नाव ठेवणार ऐका जे आपल्या मनाला नाही भेटत आणि ते काय जगाला काय उपयोग आहे तुम्ही सांगा ना जगाला काय काय धरून बसता तुम्ही मी काय आता ऐका ना अहो तुम्ही ना ऐका ना तुम्ही जगाचं ऐकू नाही ना ऐका ना मी काय म्हणतो ऐका ना तुम्ही काल तुमच्या मनाला मारे त्या आणि काल या जवानीला त्रास करून घेता की हा बरं आहे का नाही?
हं? मग? हा. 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 हात सोडा ना. हं. हा ते बरोबर आहे. बरोबर आहे हो.
शेवटी
हा ते बरोबर आहे पण चांगला माणूस असं भेटत नाही ना हो मनासारखं. हे असेच म्हातारे पतारे तुमच्यासारखे.
हे बघ मी हे बघ मी काय म्हातारा नाही तू इच्छा असं तर मला सांग
थकेल गिरायक. हा. चांगला जवान माणूस भेटला तर जाते पळून मरते तिकडं आता काय करू?
मी नाही चालणार का
हा? हा चालेल पण तुम्हाला बायको ना हो.
चालते ना असू द्या तुम्हाला काय करायचं त्याशी
तुमची बायको केवढी पाहिली ना?
असू द्या ना तिला माहिती नाही होऊन द्यायचं आपण तुला मी इकडे ठेवतो ना सेपरेट अरे पण तो काही ना तुला सेपरेट इकडे ठेवतो रूम घेऊन देतो मोठा हा तू टेन्शन घेऊ नको देतो कुठेतरी इकडे लासलगाव इकडे नेपाळ
मग? हा का? म्हणजे ती मला बडून काढील चांगली. हं? काय सांगत आहे? हा का? कुठं घेऊन देते? शहरात मुंबईमध्ये जाते का?
मग चला मुंबई म्हणले चला तो का आठ दिवस तिच्या मी सांगेल कामाला आहे बायकोला कामाला जातो ड्रायव्हरला हा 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 हा.
हा? हा मग शे असं करशाल का? हा हा. अहो तुम्हाला सांगू का बाब्या अं, बाबराव मला आहे ना एवढा कटाळा आला ना ही शेती करून करून.
हा तेच तर मग तेच तेच ते.
मला आहे ना मुंबई सारखं.
ठिकाणी जर ठेवलं ना तुम्ही तर मग लय चांगलं होईल हो.
हा ना?
हा.
मग चाल मग तू मुंबईला ठेवतो मी चला हा आहे तू इच्छा अगं नाही फसवणार
हा? मग खरं पण फसवणार नाही ना? मग जाऊ दे मरू दे मानावऱ्याला झालं तर झालं माहीत.
अहो, जाऊ दे म्हणजे मी आहे तुला काय करायचं हा मी आहे तुला काय
हा मग काय हा
चला आता पळा.
करायचं चाल हो हा हे बघ आपण आहे ना इकडून निघू असं काय मग तिकडून तो नवऱ्याने जर पाहिलं झाडाखाली कुठं असला मग काहीच नको घेऊ काहीच नको तू आता अशी मोकळी चाल तुला ड्रेस हा तिला ड्रेस हो गाऊन घालायचा तिला.
चालेल. निघायचं का लगेच मग? हम्म, हम्म. बरं. मग पिशी साड्या बिड्या. हा? तुम्ही मला साड्या ड्रेस घेऊन द्या तुम्हाला सांगते बाबराव.
तिला गाऊन घाल हा पाच सहा गाऊन देतो तुला घेऊन तो काही टी शर्ट देतो जीन्स पॅन्ट देतो
गाऊन घालू का? म्हणजे रोज गा हा. म्हणजे नुसते गाऊनच घालून राहू का मी?
नाही ना टी शर्ट देतो गा जीन्स पॅन्ट देतो
हा का? नाही नाही मला साड्याच घेऊन द्या मला साड्याच आवडत
यायला साड्या काय आल्या नको साड्या लय गारपट होते मुंबईमध्ये मुंबईमध्ये एकही बाई साडी उड्या राहत फक्त गावी यायचं असल्या का साड्या घालताय हा मग मी लय राहिले मुंबईमध्ये हा मग काय करते पटकन चालेल मग मग काहीच घेऊ नको घरचं नाही नाही तो नवऱ्याला मग कसं राह राहू जरा पाहायला साड्या मग हाय घरी हा?
हा का? नाही का? पण तुम्हाला लय माहिती आहे हो. हा का? बरं बरं. हा मग जायचं. हं, नको ना. हा हा म्हणजे त्या हाय हाय हा हा मग निघायचं का लगेच?
असं चल चाल लगेच चल चल
काही मानावर आला तर काय म्हणू?
हा काय नाही म्हणा चल.
ट्रॅक्टर ती इथंच उभा आहे अजून आज न- तसेच पण जोडेल हे नागर जोडेल नाही काही नाही कुठे गेला काय नो हा बाबू हा पाहतो शांती ए शांती ये. शांतीचा पत्ता नाही हो कुठे गेले दोघं पण हा त्याला आता बाबूराव बाबूरावच्या घरी जाऊन पाहतो काय आहे, काय नाही बकुळाला विचारितो मी. इकडे ट्रॅक्टर उभा करून ठेवला आणि जातो नागरायला आणि हे करतो का आता पत्ता नाही त्यामुळेच काढून देईल दिसतो हा बरं का तसा आहे ना हा कामाचा माणूसच नाही आहे पण लावला होता मग
बाई अजून नाही ना संध्याकाळी सहा वाजले मी म्हणलं आता येईन मग येईन जाऊ दोघं संगच घरी अजून पत्ता नाही कस काय एवढं लावून धरलं का बाई त्या मालकानं लयच काम आहे का काय पण मला तरी असं वाटू राहिलं
बापूराव येईल की इकडे इकडे आले
हा कामावर येईल ना ते तुमच्याकडं
कामावर अजिबात नाही म्हणे तिकडे ते फन नागराला सांगितलं ते तसा ट्रॅक्टर सोडेल काहीच केलं नाही
अहो ते तुम्ही गेल्याबरोबर तुमच्या मागेच आले होते
बरं का ती शांती नाही घरी तो बाबू नाही घरी हा.
शांती नाही घरी तुमची बायको आणि मग कुठे गेले
हा काय समजा ना मला आता काय म्हणलं घरी जाऊन तरी पाहत ट्रॅक्टर आहे
आणि ट्रॅक्टर आहे का मग मग कुठे गेले असन
काय म्हणलं आता इकडे घरी येईल का काय इकडे पाव नाहीये ना
आणि तुमची बायको घरी नाही आहे भाई मग पळून गेले का काय दोघ जण बायचं नाद आहे.
काय तोच अंदाज वाटत आप आपण पाहू हाच आहे ना तरी मला वाटलंच होतं सावधराव म्हणलं तिला
हा तुम्ही शेजारी पाजारी कुठे पाहिलं का
सगळं पाहिलं सगळीकडे पाहिलं चालतं पाहू.
अरे बापरे.